आता लोक खूप पतंगी उडवाउडवी करत आहेत. लोकांना वाटते आपण पतंग नाही एरोप्लेन उडवा लागलो. हो, स्वतः जसं काय पायलट झालो. पाच दहा रुपयाच्या पतंगीपायी दिवसभर हे भन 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 छतावर जाऊन कोणी माळावर जाऊन पतंगी उडवा लागले. पण त्याचं व्हा लागलं काय, ती पतंग कटली की त्याच्या मागं हे आपले लहान लहान लेकरं भोंगळे भांगळे, काही मोठाले माणसं येडे गबाळे जे पळा लागले हो त्या पतंगीच्या मागं. एवढे लोक पळून राहिले पतंगीच्या मागं, रस्त्यावर वाहनं आडवे येतात का काय होते त्यांना काही कशाचं भानच नाही. फक्त त्या पाच रुपयाच्या पतंगीसाठी हे पळा लागला लगे असा. अरे तेवढा पोलीस भरतीत पळाला असता तर पोलीस झाला असता. कशाला एवढं पळायचं मी म्हणतो. आणि सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आता काल परवा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, संभाजीनगरमध्ये एक दहा बारा वर्षाचा मुलगा, पंधरा दहा पंधरा वर्षाचा असेल तो, पतंगीच्या पाठीमागं पळाला आणि तो पतंग कटली, पतंग उडत उडत एका बांधकाम चालू असलेल्या घरकामावर जाऊन पडली. तिथं तो गेला, तिथून लाईनचे तार जायला होते, त्याच्यात त्या ताराला मांजा गुंडाळला, हा मांजा काढायला गेला, त्याचा चुकून हात लागला त्या ताराला, मेन लाईनची तार होती, जाग्यावर धुपट निघून खलास झाला. पाच रुपयाच्या पतंगासाठी जर तुमचे मुलं बालाचा जर असा भयानक ॲक्सिडेंट होत असेल तर तुम्ही जरा लक्ष ठेवा त्याच्यावर. माझं एवढंच म्हणणं आहे. कसं असते, आपले मुलं लहान असतात, त्यांना छंद जोपासण्याचा एक खेळण्याचाच असं म्हणा एक वयमान असतं, पण त्या वयमानावर आपलंही लक्ष ठेवणं गरजेचं असतं. मग तुम्हाला जर तुमच्या मुलाला पतंगच उडवायची असेल तर तुम्ही सोबत राहा ना, तुम्ही सोबत राहून पतंग उडवू द्या द्यायले. तर तुम्ही काय करून राहिले, दहा वीस रुपयाची पतंग घेऊन द्यायला लागले त्याले, तुम्ही घरी तुमच्या कामात, ते हिंडा लागलं याच्या घरी त्याच्या घरी, याच्या मागं त्याच्या मागं, पण ते काय करायला याच्यावर लक्ष कोण ठेवणार? अरे आपण जराशी काळजी घ्या, आपले मुलं कुठे चालले, काय करा लागले, आपण पालक हो ना. मला एक चार पाच वर्षाचा मुलगा आहे, मी माझ्या मुलाला दोन मिनिटंही मोकळं सोडत नाही.
तुमचे तर असे पोरी मागं हिंडणार आहेत. मग तुम्ही ते पतंग घेऊन हिंडा लागलं कुठे, चाललं कुठे, काय करा लागलं, त्याच्यावर लक्ष द्या ना. ते संभाजीनगरचं पोरगं राजा जाग्यावर मेलं त्या पतंगापायी. आणि काय होते पतंग उडून, काय करता तुम्ही? असं का कोणतं एरोप्लेन उडवा लागलं ते का हेलिकॉप्टर चालवा लागलं की उद्या पुढे चालून देशाची सेवा करत पतंगीवर बसून एखादा पाकिस्तानवर बॉम्ब टाकत. अरे चार पाच रुपयाची पतंग आहे, दहा वीस पतंगी आणून द्या त्याले, कटली तर कटली, गेली तिकडं बोंबलत तर गेली, तिच्या मागं कशाला पडायचं. आणि लोक मांजा वापरा लागले चायनीज, माही पतंग कटली नाही पाहिजेत. अरे तू काय महाराष्ट्रातून पहिला येणार आहेस ती पतंग जर संध्याकाळ लोक वरी राहिली तर तुटली नाही पाहिजेत. आणि तुटली भरं लोकांचे नाकं कापले, गालं कापले, तुले काय नाही. जराशी काळजी घ्या मित्रो, आपल्या लेकरावर लक्ष राहू द्या, उद्या पस्तावसाल तुम्ही. कारण कंडिशन अशी झालेली आहे की मायबाप आपापल्याच आपापल्याच व्यस्तात गुंग आहेत. मायबाप काय चाललं माया सोनीचं, काय चाललं माया पिल्ल्याचं, माई परी अशीन, माई गुड्डी अशीन, माया गुड्ड्या असा, पण गुड्ड्या कुठे चालला तू हा, त्याच्यावर लक्ष ठेवा काहीतरी. आणि एकदा शाळेत काय करते ते बी पाहायचा. आपलं पोरग पोरगी शाळेत जाऊन काय करते हे आम्ही इथंच हो रोडवर, हे पहा इथून रोडवर हे रोड दिसेल तुम्हाला का, हे इथून पोरी अशा शाळेत जातात. इकडं बस स्टँड आहे पाठीमागं. निरा लफडे हो, निरा लफडे, पाहायची लाज वाटते आम्हाला. एकदा तिले जर सांगता माघारी तिच्या शाळेत चक्कर मारा, तुमचं पोरगा असो का पोरगी असो, ती काय दिवे लावा लागली त्याच्यावर लक्ष ठेवा. नाहीतर तुम्ही काय तर माई गुड्डी गेली शाळेत आणि पाहाय गेलं तर गुड्डी शाळेत नाही, गुड्डी गेली गुड्ड्या संग पळून, असं होईल. आपल्या लेकरावर लक्ष ठेवा, सध्या पतंगीसाठी तरी ठेवा. आम्ही पाहतो इथून जातो, बेकार हो बेकार. अरे त्या महात्मा फुले सावित्रीबाई फुलेनं किती कष्ट केले मुला मुलींना शिक्षण द्यायसाठी. अरे लाजा बाळगा जराशा. मुलीले चूल आणि मूल होतं फक्त. आता बाहेर निघल्या मुली, डॉक्टर झाल्या, एवढ्या मोठ्या पदावर गेल्या. पण काही काही मुली आणि मुलं बी नाव मायबापाचं घाला लागले. मायबाप काबाड कष्ट करतात हो वावरात, रोज मजुरी करतात. श्रीमंताच्या पोरी जाऊ द्या, त्याले काही गम नाही झाले.
पण कष्टकऱ्याची मुलगी किंवा मुलगा शाळेत काय करतो, एकदा महिन्यातून एकदा जाऊन तुम्ही पहा. कोणते दिवे लावाला, नाहीतर एखादी वंशाचा दिवा घेऊन येईल, बसा लागेल बोंबलत. एवढं बोलून माझं संपवतो. कोणा राग आला असेल तर माफ करा. जय हिंद, जय भारत.